नमस्कार, मी सौरभ कोरटकर. समृद्ध महाराष्ट्र या आपल्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आता नजर टाकूयात या आठवड्यातील महत्त्वाच्या घटना आणि सरकारनं घेतलेल्या काही प्रमुख निर्णयांवर. चला पाहूयात. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुलभ करण्यात येणार आहे. या अनुषंगानं गाव पातळीवर समित्या गठीत करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. जात प्रमाणपत्र देणं आणि त्याची पडताळणी करणं याकरता सन 2001चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 आणि त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरिता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी गाव पातळीवर समित्या गठीत करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासह इतर मागण्यांबाबत मंत्रिमंडळ उपसमितीच्या शिफारशींवर तातडीने निर्णय घेऊन मंगळवारी शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मराठा समाजाचं अभिनंदन केलं. मराठा समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीसाठी महाराष्ट्र शासन वचनबद्ध असून मराठा समाजासह संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध आहे. त्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलली जातील असा विश्वास सरकारच्या वतीने देतो, असंही उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. जीआरचा निर्णय कायद्याच्या चौकटीत बसेल असाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिली आहे. ओबीसी बांधवांसाठी सुद्धा उपसमिती नेमल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे.
हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय GR आपल्या सरकारने काढलेला आहे. त्या बाबतीमध्ये सविस्तर मी बोललोय, मुख्यमंत्री बोललेले आहेत आणि यामध्ये जो निर्णय आम्ही घेतला आहे तो कायद्याच्या चौकटीत बसवून घेतलेला आहे, कायदेशीर आणि नियमाला धरून घेतलेला आहे.
ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रिमंडळ उपसमिती गठीत. चंद्रशेखर बावनकुळेंकडे अध्यक्षपदाची जबाबदारी. उपसमितीत भाजपकडून 4, शिवसेनेचे 2 आणि राष्ट्रवादीचे 2 प्रतिनिधी. मंत्री छगन भुजबळ, गणेश नाईक, गुलाबराव पाटील, संजय राठोड, पंकजा मुंडे, अतुल सावे, दत्तात्रय भरणे हे असतील सदस्य. ओबीसींच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थितीबाबत कार्यक्रम योजनांबाबत ही समिती कामकाज बघेल. सिंहगड रस्त्यावर उभारण्यात आलेला राजाराम पुलापासून ते फन टाइम थिएटर पर्यंतचा उड्डाणपूल नुकताच नागरिकांच्या सेवेत दाखल झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दुसरा टप्पा वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. पुणे शहरातील वाढत्या वाहनांच्या वाहतूक व्यवस्थापनासाठी सिंहगड रस्त्यावरचा 3 टप्प्यातला 2.5 किलोमीटरचा पूल हा अत्यंत महत्त्वाचा असून या पुलामुळे पुणेकरांची वाहतूक कोंडीमधून तर सुटका होणारच आहे, याबरोबरच प्रदूषण देखील कमी होईल. गणेशोत्सवाच्या काळात पुणेकरांसाठी ही भेट असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे.
मला असं वाटतं की अतिशय महत्वाचा असा पूल आहे. 2.5 किलोमीटरचा लांब अशा प्रकारचा पूल आहे. 3 टप्प्यातला पूल आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचं जे काही मॅनेजमेंट आहे ते या पुलामुळे सुकर होणार आहे.
पुणे मेट्रोच्या छत्रपती संभाजी उद्यान मेट्रो स्थानक ते शनिवार पेठ यांना जोडणाऱ्या पादचारी पुलाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. या पादचारी पुलाची रचना अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि आदर्श असून हा स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. पुलामुळे पेठेतील नागरिकांना मेट्रोने प्रवास करण्याची चांगली सुविधा निर्माण झाली आहे, असं यावेळी मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. महामेट्रोने कामठी मार्गावरील निर्मित केलेल्या जगातील सर्वात जास्त लांबीच्या डबल डेकर व्हायाडक्ट उड्डाण पुलाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विशेष उपस्थितीत गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे भारतातील प्रतिनिधी स्वप्नील डोंगरीकर यांनी महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर यांना याबाबतचं प्रमाणपत्र प्रदान केलंय. तर या उड्डाणपुलाची वैशिष्ट्य काय आहेत पाहूयात. 5.637 किलोमीटर लांबीचा हा सिंगल कॉलम पिलरवरील पूल आहे. मेट्रो आणि हायवे वाहतुकीसाठीचा हा पूल आहे. स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना आहे. पुलासाठी 1650 टन स्टीलचा वापर करण्यात आला आहे. पुलासाठी तंत्रज्ञानाचा अद्भुत वापर. उड्डाण पुलावर गड्डी गोदाम, कडबी चौक, इंदोरा चौक, नारी रोड, ऑटोमोटिव्ह चौक ही 5 मेट्रो स्थानकं बांधली आहेत. 4 पदरी पुलाच्या पहिल्या स्तरावर महामार्ग, दुसऱ्या स्तरावर मेट्रो आणि जमीन स्तरावर पूर्वीपासून अस्तित्वात असलेला महामार्ग आहे. रेल्वे मार्गापासून कोसो दूर असलेलं बीड शहर लवकरच रेल्वेच्या नकाशावर येणार आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी बीड ते अहिल्यानगर रेल्वे गाडी सुरू करण्यात येणार असून यामुळे अनेक वर्षांपासूनचं बीडवासियांचं रेल्वे सेवेचं स्वप्न पूर्ण होणार आहे. येत्या 17 सप्टेंबर रोजी बीड ते अहिल्यानगर रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह इथे झालेल्या बैठकीत घेण्यात आलाय. उर्वरित बीड ते परळी वैजनाथ या रेल्वे मार्गावरील अडथळे दूर करून गतीने काम पूर्ण करण्याच्या सूचनाही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिल्या आहेत. तर हा रेल्वे मार्ग नेमका कसा आहे बघूया. रेल्वे मार्गाची एकूण लांबी 261.25 किलोमीटर इतकी आहे. जमिनीचं एकूण भूसंपादन झालं 1822.168 हेक्टर. रेल्वेखालील एकूण पूल आहेत 130, रेल्वेवरील पूल आहेत 65, मोठ्या पुलांची संख्या 65 आहे तर छोटे पूल 302 इतके आहेत. प्रकल्पाच्या समप्रमाणात 50-50% हिस्सा, केंद्र आणि राज्य शासनाचा प्रत्येकी हिस्सा 2402.59 कोटी इतका आहे. तर आजच्या कार्यक्रमात एवढंच. पुन्हा भेटूयात पुढील भागात.